अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पौर्णिमेला कोणकोणत्या सेवा केल्या, कुंकुमार्चन विधी कसा केला, त्यासोबतच सत्यनारायण पूजेची मांडणी कशी केली आणि संपूर्ण दिवसभरात कोणकोणत्या सेवा केल्या याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी दिवसाची सुरुवात ही उंबरठा पूजन आणि गॅस ओटा, गॅसची पूजा करून मी केली होती. तर सर्वात आधी ओट्यावरती गॅस ओट्याच्या भिंतीवरती छान असं कुंकवाने मी स्वास्तिक काढून घेतलं. त्या कुंकवामध्ये थोडी त्या कुंकवामध्ये थोडं गुलाबजल मिक्स केलं आणि त्यानंतर त्याचं स्वास्तिक भिंतीवरती काढून घेतलं. त्यासोबतच कुंकवाची पाच बोटेसुद्धा भिंतीवरती काढून घेतली. त्यानंतर गॅस ओट्याची गॅसचीसुद्धा पूजा केली. गॅसला हळदी, कुंकू आणि अक्षदा अर्पण केल्या. सोबतच एक फूलसुद्धा अर्पण केलं. तर सुंदर अशी गॅस ओट्याची पूजा, साफसफाई माझी झालेली होती. त्यानंतर उंबरठा पूजनाला मी सुरुवात केली. तर सर्वात आधी नेहमीप्रमाणे उंबरठ्यावरती शुद्ध जल टाकून घेतले. त्यानंतर एका कापडाने ते स्वच्छ पुसून घेतले. उंबरठा हा आपण कधीही स्वच्छ आणि सुंदर असा ठेवायला हवा, कारण वास्तुशास्त्रानुसार बघा आपल्या उंबरठ्याला अतिशय महत्त्व दिले जाते. उंबरठा हा आपल्या घराच्या ऊर्जा क्षेत्रात प्रवेश करण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराचा उंबरठा जर आपण नियमित स्वच्छ ठेवला तर माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते, त्यासोबतच शुभ कार्यसुद्धा घडते. तर इथे बघू शकता मी उंबरठा हा स्वच्छ कापडाने पुसून घेतलेला आहे. त्यानंतर मी हळद घेतलेली होती एका वाटीमध्ये, तर हळदीमध्ये थोडं गुलाबजल आणि गोमूत्रसुद्धा टाकून घेतले आणि पाणीसुद्धा टाकून घेतलं. ते सर्व मिश्रण एकत्रित केलं आणि त्यानंतर उंबरठ्यावरती हे लेपन जे आहे ते लावून घेतलं. आता याऐवजी आपल्याला हे उंबरठा लेपन जे आहे ते प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला, गुरुवारी आणि शुक्रवारी करायचे असते, हे आपल्याला माहिती आहे. पण आपल्याला जर शुक्रवार, गुरुवार किंवा रोज केले तर अतिउत्तम, पण रोज जर आपल्याला करणे शक्य होत नसेल तर आपण निदान पौर्णिमा किंवा अमावस्या या दिवशी तरी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करावं.
आणि हळदीचं लेपन करणे जर आपल्याला शक्य होत नसेल तर आपण उंबरठा हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे, स्वच्छ कोरडा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती थोड्या पाण्यामध्ये हळद मिक्स करून नुसते हळदीचे पाणी जरी शिंपडले तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन किंवा हळदीचं पाणी हे शिंपडू शकतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होण्यास मदत होईल आणि नकारात्मक ज्या काही लहरी आहे तर त्या दूर राहण्यास मदत होते. तर अशा प्रकारचे उंबरठा लेपन हे आपल्या उंबरठ्यावरती आपण नियमित करायला हवं. रोज केले तर फारच चांगलं आहे, पण रोज आपल्याला करणे शक्य होत नाही तर निदान मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी तरी आवर्जून करावे किंवा एखादा शुभ दिन दिवस असेल तर त्या दिवशी आपण हे उंबरठा लेपन जे आहे ते करायला हवे. तर आता इथे उंबरठ्यावरती सुंदर अशी रांगोळी मी काढून घेतली आणि त्यानंतर बाजूलाच रांगोळीसुद्धा काढण्यासाठी मी एक छोटीशी प्लेट ठेवलेली आहे, तर त्यावरती सुद्धा मी रांगोळी काढत असते. तर तिथे सुद्धा एक सुंदर रांगोळी काढली आणि त्यामध्ये कलर छान असे भरले आणि नंतर उंबरठ्यावरती आणि जिथे रांगोळी काढून घेतलेली होती त्या जागेवरती हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घेतल्या आणि त्यासोबतच एक फूलसुद्धा अर्पण केले. त्यानंतर दिवासुद्धा लावून घेतला. आता दिवा हा हवेमुळे राहत नव्हता, पण थोडा वेळ तो राहिला आणि एक अगरबत्तीसुद्धा ओवाळून घेतली. तर आपण प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला अशा प्रकारे उंबरठा लेपन हे आवर्जून करायचे आहे. त्यानंतर उंबरठा पूजन केल्यानंतर जे गॅलरीमध्ये मी महादेवांची पिंड ठेवलेली आहे तर त्यावरती सुद्धा स्वच्छ पाण्याने स्नान घालून घेतले आणि त्यानंतर शिवपिंड जी आहे ती स्वच्छ पुसून घेतली आणि त्यानंतर त्याला गं गंध, अक्षदा हे अर्पण केले आणि सोबतच धूपदीपसुद्धा ओवाळून घेतला. त्यानंतर बाजूलाच जी तुळस आहे तर तुळशीलासुद्धा मी हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण केल्या आणि शुद्ध जलसुद्धा अर्पण केले. त्यासोबतच तुळस म तुळशीमध्ये जे शालिग्राम आहेत तर त्यांनासुद्धा शुद्ध जलाने स्नान घालून घेतले आणि त्यानंतर गंध आणि अक्षदा ज्या आहे त्या अर्पण केल्या. तर बघू शकता सुंदर अशी पूजा झालेली आहे. तर सकाळी सकाळी अशी पूजा करताना खूप छान आणि प्रसन्न वाटते आणि दिवसा दिवसाच्या बारा वाजेच्या आत जर आपण अशा पूजा केल्या किंवा देवपूजा केली तर आपल्या मनाला देखील खूप छान आणि प्रसन्न असं वाटतं.
तर शक्यतो ज्या काही पूजा किंवा देवपूजा आपण करत असतो रोजची, तर ती आपण सकाळी सकाळच्या वेळेतच करायला हवी, जेणेकरून आपल्याला छान आणि प्रसन्न असं वाटतं. आणि ज्या व्यक्ती सकाळी बारा वाजेच्या आत अगदी शुभमुहूर्तावर देवपूजा किंवा पूजा करत असतील तर त्यांना तर सुंदरच अनुभव येत असेल. तर छान अशी सकाळी सकाळी माझी पूजा झालेली होती. त्यानंतर बघू शकता असे वेगवेगळ्या प्रकारचे मी झाडे लावलेले आहेत. तर इथे हळदीचं सुद्धा झाड लावलेलं आहे आणि त्यासोबतच मकमळसुद्धा आहे, तर त्यांचीसुद्धा मी पूजा केली. तर त्यानंतर आता आज पौर्णिमा होती, तर पौर्णिमेला देवघर जे आहे ते मी स्वच्छ करत असते. तर आज देवघर जे आहे ते टेबलवरून खाली काढून घेतलं आणि त्यानंतर व्यवस्थित ते पुसून घेतलं, कारण टेबलवरती असताना चारही बाजूनी देवघर जे आहे ते स्वच्छ करता येत नाही किंवा पुसता येत नाही, कळसाला हात लागतो किंवा मग दिव्याला हात लागतो. तर अशा प्रकारे मी पौर्णिमेला ते खाली काढून घेत असते आणि शुद्ध पाण्याने आणि गंगाजलाने थोडं स्वच्छ करून घेत असते. म्हणजे एकदम ओला कपडा त्याला नाही लावत, फक्त कोरड्या कपड्यावरती थोडंफार गंगाजल शिंपडते आणि त्याने देवघर जे आहे ते स्वच्छ करून घेते. तर अशा प्रकारे बघू शकता सर्व सामान जे आहे ते मी खाली काढून घेतलं होतं. त्यानंतर जो टेबल होता तर तो सुद्धा समोर ओढून त्याच्या पाठीमागे बरीचशी धूळ जमा झालेली होती, तर ती सुद्धा स्वच्छ करून घेतली, कारण टेबलची मागची साईड ही तशीच राहते बरेच दिवस, ती आपण स्वच्छ करत नाही, तर त्यामुळे मी ती समोर ओढून घेतली आणि त्यानंतर त्याच्या पाठीमागची जी बाजू आहे ती स्वच्छ झाडूने झाडून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ कापडाने कापड जो आहे तो ओला केला आणि ओल्या कापडाने ती जागा स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर टेबल जो आहे तर तो मागे सरकवून घेतला. त्यानंतर टेबलवरती देवघर जे आहे ते छानपैकी ठेवून घेतले आणि त्यानंतर सर्वात आधी दिवा लावून घेतला आणि दिवा लावल्यानंतर कळसाची स्थापना केली. तर आपल्यापैकी बऱ्याच जणी ह्या कळ कलश स्थापना करत असतील पौर्णिमेला. तर ज्या महिला कलश स्थापना करत नसतील तर त्यांनी पौर्णिमेपासून मंगल कलश अवश्य स्थापन करावा. किंवा मग आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे, तर नवरात्रीपासून आपण मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्येही करू शकतो. तर त्यानंतर जे काही या टेबलमधलं सामान होतं तर ते मी अशा प्रकारे काढून घेत असते, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठलीही धूळ किंवा जाळं जळमटं होऊ नये त्यासाठी. तर अशा प्रकारे जे देवांचे कपडे आहेत किंवा वस्त्र आहेत, टोप्या आहेत, हे बघू शकता. कृष्णाचा ड्रेस आहे, भगवान बाळकृष्णांचे जेवढे सुद्धा ड्रेस आहे ते मी अशा प्रकारे एका कॅरीबॅगमध्ये ठेवत असते. आणि ही कॅरीबॅग जी आहे ती एअरटाईट आहे, तर त्यामध्ये कुठलीही धूळ किंवा खराब होण्याची शक्यता राहत नाही. आणि त्यानंतर हे जे लोड आहे तर हे सुद्धा मी घरीच तयार केलेले आहेत, तर ते सुद्धा मी अशा प्रकारे एका एअरटाईट पॉलिथिनमध्ये ठेवत असते, जेणेकरून ते खराब होत नाही. तर अशा प्रकारे आपण पूर्ण महिनाभर आपल्या घरातील जे सामान आहे, आपल्या देवघरातील जे सामान आहे तर ते अशा प्रकारे व्यवस्थित ठेवू शकतो, जेणेकरून ते खराब होत नाही किंवा ती धूळ उडत नाही. तर आता बघू शकता ज्या पोथ्या आहेत, देवांची पुस्तकं आहेत, ग्रंथ वगैरे आहेत, तर ते मी अशा प्रकारे एका साईडला ठेवत असते. आणि खाली मोठे ग्रंथ जे आहेत तर ते खाली ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती ज्या छोट्या पोथ्या आहेत किंवा कहाणीचे पुस्तकं आहेत, आरत्यांचे पुस्तकं आहेत ते ठेवून घेते. आणि त्यानंतर हा जो ड्रेस आहे हा मी बाळकृष्णांना आता जन्माष्टमीला घेतलेला होता, तर तो सुद्धा मी असा पॅक करून ठेवते, जेणेकरून त्याच्यावरती धूळ होणार नाही किंवा तो खराब होणार नाही. आणि हे जे स्वामींचे आसन आहेत, स्वामींचे वस्त्र आहेत, लोड आहे, तर ते सुद्धा मी अशा प्रकारे पॅक करून ठेवत असते, जेणेकरून ते पूर्ण महिनाभर व्यवस्थित राहतात. आणि आपला जर एखादा तेलाचा हात वगैरे लागला तर तो कॅरी बॅगलाच लागतो, त्यामधील जे वस्त्र आहे ते खराब होत नाही. आणि त्यासोबतच बघू शकता अशा प्रकारचं सुंदर असं हे रांगोळीचं सेट मी घेतलेला होता. तर हा बऱ्याच दिवसापासून मला घ्यायचा होता. तर हा वूडमध्ये आहे, पूर्ण लाकडी असा हा सेट आहे आणि सुंदर असं स्वामींचं नाव त्याच्यावरती आहे. तर एखाद्या वेळेस देवाजवळ किंवा तुळशीजवळ ठेवायला मी तो घेतला. तर सुंदर आहे. एखाद्या वेळेस घाई गडबडीमध्ये आपल्याला देवपूजा करताना हा नक्कीच कामात येतो. तर त्यानंतर देवघरात देवांसाठी ज्या काही गंध, अक्षदा किंवा चंदन वगैरे आपण वापरतो तर ते मी अशा प्रकारे एका डब्यामध्ये ठेवत असते. तर हे चंदन आहे, परत अष्टगंध आहे आणि भस्म आहे. हे भस्म लिक्विडमध्ये आहे, तर ते मी अशा प्रकारे या बॉक्समध्ये ठेवत असते. आणि देवांचे जेवढे हार आहेत आणि त्यासोबतच जे काही महत्त्वाचे देवघराचे सामान असते तर ते मी अशा प्रकारे बॉक्समध्ये ठेवते, जेणेकरून एखाद्या वेळेस घाई गडबडीमध्ये कुठे पडत नाही किंवा मग आपल्याला लगेच हाताला लागतं जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा. आणि त्यासोबतच जे काही तांदूळ, गुलाल, अष्टगंध किंवा मग राळ वगैरे असते तर ते मी अशी बॉक्समध्ये पॅक करून देवघराच्या इथे खालीच टेबलमध्ये ठेवत असते. तर हा एक छोटा काळा डब्बा आहे, तर त्यामध्ये मी तेलाची बॉटल ठेवत असते, जेणेकरून तेल जे आहे ते खाली उतरलं जरी तरी ते त्या डब्यामध्ये पडेल, खाली टेबलला लागणार नाही. तर त्यामुळे आणि त्याच्या खालीसुद्धा एक आणि त्या डब्याच्या खालीसुद्धा एक लाकडी फळी मी ठेवलेली आहे, जेणेकरून तेल जे आहे ते खाली डायरेक्ट टेबलला लागणार नाही.
त्या बॉक्समध्ये लागणार नाही. तर अशा प्रकारे. आणि त्यासोबतच सर्व बॉक्समध्ये मी वेगवेगळ्या प्रकारे धूप, दीप आणि हे गंगाजल आहे, गुलाबजल आहे, सोबतच हे भस्म आहे. तर भस्म मी अशा प्रकारे थोडं बारीक करून ठेवलं, जेणेकरून संपूर्ण भस्म जे आहे तर ते एका बॉक्समध्ये बसत नव्हतं आणि ज्यावेळेस आपण भस्म उपयोगात घेतो तर ते लगेच आपल्याला घेता येतं. तर अशा प्रकारे हे जे देवघराचं माझं सामान आहे तर मी हे ठेवत असते, जेणेकरून सर्व वस्तू ज्या आहेत त्या वेळेवर हाताला लागतात किंवा आपल्याला वेळेवर उपयोगात येतात आणि दिसतातही. त्यानंतर देवघर जे आहे ते स्वच्छ पुसलेलंच होतं, पण परत एकदा मी पुसून घेतलं आणि त्यानंतर एक छान पिवळा असं वस्त्र मी देवघरामध्ये अंथरून घेतलं, कारण काल रविवार होता. रविवार हा खंडोबाचा वार असतो, तर खंडोबांना हे पिवळं वस्त्र आपण देवपूजेमध्ये घेत असतो. तर त्यानुसार मी अशा प्रकारे संपूर्ण देवघर जे आहे तर ते पिवळ्या रंगामध्ये रंगवून घेतलं. थोडक्यात देवघरामध्ये पिवळा पिवळे वस्त्र किंवा आसन मी ठेवून घेतले, रंगवलं म्हणजे. आणि त्यानंतर जे आसन आहे स्वामींसाठी ते ठेवून घेतलं, स्वामींचा फोटो देवघरामध्ये ठेवून घेतला आणि त्यानंतर लक्ष्मीनारायणांचा सुद्धा फोटो मी बाजूला ठेवून घेतला. त्यानंतर स्वामींचं सिंहासन ठेवलं, त्यावरती पिवळं वस्त्र एक अंथरून घेतलं आणि देवपूजा करायला सुरुवात केली. तर सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा केली. गणपती बाप्पांना शुद्ध जलाने स्नान घातले, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घातले. आणि देव देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती मधोमध ठेवून घेतली. आता यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती मी स्नान घालून घेतले. सर्वात आधी शुद्ध जल, त्यानंतर पंचामृत आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जल. आता आपण सकाळी जर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती स्नान घालत असू तर संध्याकाळी आपल्याला स्नान घालण्याची आवश्यकता नाही. आपण पूजेमध्ये प्रदोष काळात जेव्हा आपण सत्यनारायणाची पूजा करतो तर त्यावेळेस बाळकृष्णांची मूर्ती आपण पूजेमध्ये घ्यायची आहे. आणि सकाळी जर तुम्ही स्नान घातलेलं नसेल तर आपण बाळकृष्णांच्या मूर्तीला स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ती मूर्ती आपण पूजेमध्ये घ्यायची आहे. तर आज सत्यनारायण करायचा होता, पोथी वाचायची होती बाळकृष्णांना, त्यासाठी मी छान आणि सुंदर असे सजवून घेतले. बाळकृष्णांना सुंदर असा गुलाबी रंगाचा मी ड्रेस घालून घेतला आणि जे पिवळं वस्त्र देवघरामध्ये अंथरून घेतलं होतं तर त्यावरती बाळकृष्णांचा ड्रेस बाळकृष्णांना अगदी सुंदर आणि उठून दिसत होता. त्यानंतर एक छान असा छोटासा फेटासुद्धा मी गुलाबी कलरचा बाळकृष्णांना घालून घेतला आणि बघू शकता छान मूर्ती अशी बाळकृष्णांची दिसत होती. त्यानंतर देवघरामध्ये शंख, आणि घंटा, त्यासोबतच लक्ष्मी मातेची मूर्ती आणि कवड्या वगैरे ज्या काही आपण ठेवत असतो तर त्यासुद्धा ठेवून घेतल्या. तर कवड्या ह्या आपण देवघरामध्ये सात, अकरा किंवा पाच या प्रमाणात ठेवायच्या आहे. तर मी सातच ठेवत असते. सोबतच कासवसुद्धा आपल्याला तांदळामध्येच ठेवायचा असतो. आता तुमच्याकडे जर कासव हा बिना यंत्राचा असेल, म्हणजे कासवाच्या पोटावरती जर यंत्र नसेल, कुठले आकडे नसतील, तर ते तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये ठेवायचं आहे किंवा मग त्याच्या पोटावरती जर आकडे असतील, यंत्र असेल तर ते तुम्ही तांदळामध्ये ठेवायचं आहे. तर माझ्याकडे जो कासव आहे तर त्याच्यावरती यंत्र आहे म्हणून मग मी तो तांदळात ठेवत असते. आणि त्यानंतर आणि त्यानंतर मी अशा छोट्या छोट्या तीन प्लेटा घेतलेल्या आहेत पितळेच्या. तर प्रत्येक म प्लेटमध्ये मी वेगवेगळे वस्त्र अंथरून घेतले. तर सर्वात आधी रुद्रयंत्र ठेवून घेतले. रुद्रयंत्र हे भगवान शिव यांचे आसन आहे, तर आपण त्यासाठी पांढरंच वस्त्र वापरत असतो, म्हणून मग मी पांढरं वस्त्र रुद्रयंत्रासाठी वापरते. आणि लक्ष्मी मातेच्या यंत्रासाठी म्हणजेच श्रीयंत्रासाठी लाल वस्त्र, पिवळं वस्त्र वापरते आणि त्यानंतर कुबेर यंत्रासाठी मी लाल वस्त्र वापरत असते. तर आता तिन्ही यंत्रांना मी छान असं स्वच्छ शुद्ध जलाने, पंचामृताने आणि परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालून घेतलं. त्यानंतर तीनही यंत्र स्वच्छ पुसून घेतली आणि त्यानंतर देवघरामध्ये ठेवून घेतली कुबेर यंत्र, रुद्रयंत्र आणि श्रीयंत्र. आणि श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ ठेवून घेतली आणि त्यानंतर रुद्रयंत्रावरती रुद्राची माळ ठेवून घेतली. त्यानंतर ज्या सुंदर अशा गजांत लक्ष्मी आहेत तर त्यासुद्धा स्वच्छ जलाने, पंचामृताने आणि शुद्ध जलाने स्नान घालून देवघरामध्ये दोन्हीही बाजूला मी ठेवून घेतल्या. त्यानंतर एका वाटीमध्ये मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवत असते. तर छोटीशी पितळेची वाटी आहे आणि त्यामध्ये मी तांदूळ टाकून घेतले आणि त्यावरती हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घेतल्या आणि त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून घेतली. आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीमध्ये जी पळी आहे तर ती पळी आपण कधीही रिकामी ठेवायची नाही. त्या पळीमध्ये आपण दोन, पाच किंवा जेवढे तांदूळ बसतील तेवढे आपण ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे सुंदर अशी देवपूजा झालेली होती. तर आता देवपूजा करून घेतल्यानंतर मी सत्यनारायण पूजेची मांडणी करायला घेतली, कारण सत्यनारायण पूजा ही आपण प्रदोष काळात करत असतो. म्हणजे मी संध्याकाळीच सत्यनारायणाची कथा जी आहे ती पठण केली आणि ती लाईव्ह केली होती, त्याचासुद्धा व्हिडिओ नक्की बघा. पण जी पूजा मांडणी आहे ती आपण सकाळी केली तरीही चालते. तर मी ही जी पूजा मांडणी आहे ही सकाळीच करून घेतली, जेणेकरून वेळेवर धावपळ होत नाही. तर सर्वात आधी मी एक चौरंग घेतला. चौरंगावरती नेहमीप्रमाणे पांढरे वस्त्र अंथरून घेतले आणि त्यानंतर गव्हाची रास घेतली किंवा मग आपण दोन मुठभर गहू घेतले तरी देखील चालेल. आणि त्यावरती छोटासा ता एक पितळेचा मी तांब्या घेतला आणि त्यावरती स्वास्तिक काढून घेतले. परत त्यावरती कुंकवाने पाच बोटेसुद्धा काढून घेतली आणि त्यानंतर कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक फूल आणि सुपारी, एक रुपयाचे नाणे हे मी टाकून घेतले. आणि त्यानंतर कलश जो आहे तर तो गव्हाच्या राशीवरती ठेवून घेतला. आणि त्यानंतर त्यामध्ये पाच किंवा सात पाने आपण ठेवायची असतात, तर मी पाच पाने ठेवून घेतली. आणि त्यानंतर पानांनासुद्धा हळदी कुंकू लावून घेतले. आणि त्यानंतर त्यावरती एक छोटंसं पितळेची प्लेट तांबण मी ठेवून घेतलं आणि त्यावरती तांदूळ टाकून घेतले आणि त्या तांदळावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. त्यानंतर त्या तांदळावरती बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती ठेवून घेतली आणि त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला छान असं अष्टगंध लावून घेतलं. आणि त्यानंतर त्याच्या अगदी समोर आपल्याला प्रथम गणपती बाप्पा, त्यानंतर कुलदेवता आणि त्यानंतर वरुण देवता याच्या प्रतीक म्हणून जे आपण सुपाऱ्या ठेवत असतो तर त्या मी ठेवून घेतल्या. प्रत्येकी दोन दोन वेळाची पाने घेतले आणि त्यावरती ह्या सुपाऱ्या ठेवल्या. आणि त्यानंतर वाटीमध्ये खडीसाखरेचा प्रसादसुद्धा ठेवला. आणि त्यानंतर पूजा जी आहे, पोथी जी पठण करायची आहे ती मी संध्याकाळीच करणार होते, पण अशा प्रकारे छान अशी पूजा मांडणी मी मांडून घेतली. त्यानंतर हे जे तुम्हाला आधी दाखवलं तर हा जो रांगोळीचा सेट आहे तर हा मी अशा प्रकारे देवघरामध्ये ठेवणार होते. तर याला खालच्या साईडने डबल टेपसुद्धा लावलेला आहे जेणेकरून आपण तो चिटकवू शकतो. पण मला नेहमी रांगोळी वेगळी काढायची असते, रोज काहीतरी नवीन रांगोळी आपण काढत असतो. रोजच एकच रांगोळी म्हटली की ते छान वाटत नाही, म्हणून मग मी हा जो डबल टेप आहे तर तो तसाच ठेवला आणि हा जो ही जी रांगोळी आहे तर ही अशीच देवघरासमोर ठेवली. तर छान दिसत होती, स्वामी समर्थांचं नाव छान असं दिसत होतं. आणि त्यासोबत त्यावरती तुळस देखील आहे, रांगोळी काढलेल्या आहेत आणि लक्ष्मी मातेची पावलेसुद्धा आहे, गोपद्म आहे, त्यासोबतच छान असं स्वस्तिकसुद्धा काढलेलं आहे. तर त्यावरती मी हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या आणि त्यानंतर एक फूलसुद्धा अर्पण केले. आता यासोबतच आपल्यापैकी बऱ्याच महिला ह्या प्रत्येक पौर्णिमेला कुलदेवीची ओटी भरत असतील, तर मी सुद्धा भरत असते. तर कुलदेवीची ओटी जी आहे ती मी भरून घेतली, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या आणि त्यानंतर छान अशी ओटी भरून घेतली आणि देवीला ती अर्पण केली आणि त्यानंतर देवपूजा करून झालेली होती. तर देवांना हळदी कुंकू लावून घेतले, गंध लावून घेतले. जे पुरुष देवता आहे त्यांना गंध लावले आणि जे स्त्री देवता आहे त्यांना हळदी कुंकू लावले. आणि त्यानंतर छान अशी फुले मी देवघरामधील देवांना अर्पण केली. तर पिवळ्या वस्त्रावरती हे जे गुलाबी कलरमध्ये फुलं आहेत ना, ती अगदी छान आणि सुंदर असे दिसत होते. आणि सकाळी सकाळी देवपूजा केल्यानंतर छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि देवांना, देवघराला आपण जेव्हा फुलांनी सजवतो तर त्यावेळेस देवघर जे आहे ते खूप छान आणि सुंदर असं दिसतं. तर मला तरी रोज देवघरात देवांना नवीन नवीन छान अशी सुंदर वेगवेगळ्या रंगाची फुलं अर्पण करायला खूप खूपच आवडतं. तर मी अशा प्रकारची छान छान नवीन अशी फुले देवघरामध्ये देवांना अर्पण करत असते. आणि फुले अर्पण केल्यानंतर मला आज पौर्णिमा होती, तर त्यामुळे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधीसुद्धा करायचा होता. तर मी पटकन सगळी देवपूजा जी आहे ती आटपून घेतली आणि त्यानंतर कुंकुमार्चन विधीसुद्धा केला. आणि ज्या कवड्या असतात ना आपल्या देवघरामध्ये, तर त्यावरती सुद्धा आपल्याला सेवा करायची असते. म्हणजे त्या कवड्या आणून तशाच आपण ठेवायच्या नाही प्रत्येक पौर्णिमेला.
हरि ओम हिरण्यवर्णाहरणीं सुवर्णरजस्रजां चन्द्राहिरण्यलक्ष्मी जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्य हिरण्यविन्दे गामश्वपुरुषा नमः. अश्वपूर्वार्धमध्या हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियदेवीमुपहवये शिर्मादेवी जुजसदां कासोस्मिता हिरण्यप्रकारमार्दा ज्वलंती तृप्ता तर्पयन्ती पद्मे स्थिता पद्मवर्णा तामि होम हवये श्रियं. चंद्राप्रभासा यशा ज्वलंती श्रिये लोके देवदुष्टामुदारां ता पद्मिनीं शरणं प्रपद्ये. अलक्ष्मीर्मे नश्यत्वात्वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातां
वनस्पतिस्तव विश्वस्य बिल्व तस्य फलानि तपसानन्दुं मायान्तराश्च बाह्यलक्ष्मी. उपेतु मा देवसखा कीर्तिनामनिना सह प्रादुर्मोऽस्मि राष्ट्रेण कीर्तिमुदी ददातु मे. क्षुत्पिपासामलाज्येष्ठमी
नाशम अपुतिम समृद्धी च सर्वा निर्गुण मे गृहात. गंगाद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टा करीषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामि होम हवये श्रियम्.
मनस कामवाकुती वाच सत्यमयी श्रिय पशूना रूपसंपन्ना मयि श्री शयता यश कर्दमेन प्रजाभूता मयि श्री संभव कर्दम
श्रेय वासये मे कुले मातार पद्ममालिनी.
आपस्त्रजन्तु स्निग्धादि चिक्लित वस मे गृहे निच देवी मातार श्रिय वासय मे कुले.
आर्दया करणी यष्टी सुवर्णा हेममालिनी सूर्य हिरण्यलक्ष्मी जातवेदो मावह. आर्दा पुष्पारिणी पुष्टिपिंडला पद्ममालिनी
चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदो
म आवह. ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी यस्य हिरण्यप्रबुधो गावो दाशश्वान विन्दये पुरुषा नमः.
यच श्रुती प्रयतो भूत्वा जाहुदाजान्महं सुक्तमच च शिकाम सतते जपेत.
आता फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणायच्या वेळेस हात जोडून म्हणायची आहे.
पद्मनरे पद्मौरु पद्माक्षी पद्मसंभवे तस्मै पद्माक्षी येन सौख्यमलाभ्यहम्. अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनमे लभता देवी सर्वकामस्य देहि मे. पद्मानने पद्यविपद्य पद्रे पद्मप्रिये पद्मधरायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पादयी सन्निधत्वत. पुत्रपौत्र धन धान्य हस्तश्वादिगवे रथं प्रजना भवसि माता आयुष्यतम करोतु मे. धन अग्निर धनवायुर धनसूर्यो धनवसु धन इंद्रो बृहस्पतिर्वरुण धनास्तु मे. वैनतेय सोम पिब सोम पिबतु ऋतः सोमधनस्य सोमिना मय्यात्मदातु सोमिन. न क्रोधोच्च न मात्सर्य न लोभो नाशुभावती भवन्ति कृत्पुत्या न भक्ताना श्रीसूक्तजपेत्. सरसिजनिलये सरोजहंस्ते धवलतुन्तरशुकगन्धमाल्याशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसदमय्यम. विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवाप्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी नामाम्यच्युतवल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वमायुष्यरोग्य मा विधात शोभमान मह्यते धान्यधन बहु पशुबहुपुत्रलाभ शतसंवर दीर्घमायु इति श्रीसुक्तम.
तर अशा प्रकारे छान असं श्रीयंत्रावरती श्रीसुक्तमचं पठण करत मी कुंकुमार्चन विधी केला. तर पौर्णिमेला आपण कुंकुमार्चन विधी हा सोळा वेळा करायचा असतो. पंधरा वेळा श्रीसुक्तमचं पठण आपण करायचं आहे आणि सोळाव्या वेळा जेव्हा आपण श्रीसुक्तमचं पठण करतो तर त्यानंतर फलश्रुती जी आहे ती आपल्याला एकदाच म्हणायची आहे. फलश्रुती आपल्याला परत म्हणायची आवश्यकता नाही, ती आपण एकदाच म्हणायची. तर अशा प्रकारे छान असं कुंकुमार्चन विधी झाला होता. त्यानंतर कवड्यांची सेवासुद्धा केली. कवड्यांवरती आपण लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा नवार्णव मंत्र यांचे सुद्धा पठण करू शकतो किंवा मग कमलात्मक मंत्र यांचे आपण पठण करायचे आहे आणि आपल्या कवड्या ज्या आहेत त्या आपण सिद्ध करायच्या आहे. तर ही सेवा आपण प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला करायची आहे. तर काल पौर्णिमेनिमित्त छान आणि सुंदर अशा बऱ्याचशा सेवा मला करता आल्या आणि बऱ्याच सेवा मी केल्या. छान आणि प्रसन्न असं वाटलं. आणि त्यानंतर संध्याकाळी जी सत्यनारायणाची कथा आहे ती मी पठण केली आणि त्यानंतर आरती केली, धूप दीप अगरबत्ती ओवाळली आणि आणि छान असा पौर्णिमेचा दिवस जो आहे तो माझा गेला आणि खूप प्रसन्न आणि छान वाटलं. तर तुम्ही पौर्णिमेला काय काय केलं हे मला नक्की सांगा. तर मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर बघायला मिळतील.
व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.